आजच्या कथेचे नाव आहे खरी संपत्ती. एक श्रीमंत व्यापाऱ्याचा एकुलता एक मुलगा होता. त्याच्या वडिलांकडे भरपूर संपत्ती होते. मोठं आलिशान घर, महागडी गाडी आणि अनेक ऐशोआरामाच्या वस्तू. पण त्याचा मुलगा सतत तक्रार करायचा. त्याला वाटायचं की अजून महागड्या वस्तू मिळाल्या तरच तो आनंदी होईल. त्याच्या वडिलांनी त्याला एक धडा शिकवायचं ठरवलं. एके दिवशी त्यांनी मुलाला एका गरीब शेतकऱ्याच्या घरी नेलं. तो शेतकरी लहानशा झोपडीत राहत होता, पण त्याचं कुटुंब आनंदी दिसत होतं. त्या गरीब शेतकऱ्याच्या मुलाला काहीच महागडं नव्हतं, ना गॅजेट्स ना खेळणी, तरीही तो आनंदाने मैदानी खेळ खेळत होता. दुसरीकडे व्यापाऱ्याचा मुलगा मोबाईलशी चाळा करत बसला होता. जेवणाच्या वेळी शेतकऱ्याच्या घरात साधं जेवण होतं, पण सगळे हसत खेळत जेवत होते. व्यापाऱ्याचा मुलगा मात्र अन्नावर तक्रार करत होता, कारण त्याला पिझ्झा किंवा बर्गर नव्हते. घरी परतताना वडिलांनी विचारलं, काय रे, तुला काय शिकायला मिळालं? मुलाने उत्तर दिलं, हो बाबा, आमच्याकडे मोठे घर आहे, पण त्याचं घर प्रेमाने भरलेलं आहे. आमच्या घरी गॅजेट्स आहे, पण त्याच्याकडे एकमेकांसाठी वेळ आहे. आमच्याकडे महागडं अन्न आहे, पण त्यांच्याकडे समाधान आहे. मला समजलं की खरी संपत्ती पैसा नाही, तर आनंद आहे. नैतिकता: खरी संपत्ती पैशात नसते, तर प्रेम, कुटुंब आणि समाधानात असते. धन्यवाद.